नमस्कार शेतकऱ्यांसाठी बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या, आजच्या ठळक बातम्या, महत्त्वाच्या बातम्या. तर शेती पिकांच्या नुकसानीकरता जे आहे चालू हंगामामध्ये जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर जी आर या ठिकाणी आहे. नाशिकमध्ये जवळपास एक लाखाची मदत, धुळ्यामध्ये दहा लाखाची मदत, जळगावमध्ये आठ लाखाची मदत, नगरमध्ये दोन लाखाची मदत या ठिकाणी मिळणार आहे. आता ही निवडक शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे ज्याचे जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये अतिपुरामुळे आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे तुरीच्या मार्केटमध्ये जे आहे चांगला चढ उतार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी प्रचंड उसळी आहे. साडे दहा ते अकरा हजार रुपये बाजारभाव तुरीला या ठिकाणी आहे. यानंतर जे आहे पैठणमध्ये जास्तीत जास्त दहा हजार एकशे ऐंशी रुपये तूर मार्केट आहे. एकंदरीत बघितलं तर बाजारभाव प्रचंड उसळलेले आहे. यानंतर तर कांदा मार्केट जर बघितलं तर कांदा मार्केट सध्या आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढू शकतात, मात्र निर्यात बंदी उठली गेली पाहिजे. सध्या कांद्याला हजार रुपये बाजारभाव आहे.